नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर चला, मी आज तुम्हाला सांगणार आहे कोकणातील चौदा प्रकारची भूते. कोकणी माणसांच्या मनातील भूते. भूते ही दोन प्रकारची असतात. एक त्रास देणारी, दुसरी न देणारी. ही भूते जंगल, स्मशान, रानमाळ, भरड अशा ठिकाणी वास्तव्य करतात. आज कोकणी मनातील भूते व त्यांचे प्रकार जाणून घेऊया. कोकणात सतरा प्रकारची भूते पाहावयास मिळतात. एक वेताळ, दोन ब्रह्मराक्षस, तीन संबंध, चार देवचार, पाच मुंजा, सहा खवीस, सात गिरा, आठ चेटकीन, नऊ झोटिंग, दहा वीर, अकरा वायंगी, बारा म्हसोबा, तेरा जखीन, चौदा लावसट, पंधरा हाडळ, सोळा भानामती आणि सतरावा म्हणजे चकवा. वेताळ. कोकणात वेताळाला भूतांचा राजा म्हणतात. कोकणातील पिशाच्च हे वेताळाच्या अधीन असतात, जो अंगातून भूतं काढणाऱ्याच्या देहात प्रवेश करतो व त्याच्याकडून इतर त्रासदायक भूतांना पळवून लावतो. दुसरं भूत म्हणजे ब्रह्मराक्षस. हे भूत ब्राह्मणाचे मानले जाते, जो वेदात निपुण आहे, पण ज्याला त्याच्या बुद्धीचा गर्व झाला व त्याच्याच त्यात व त्यातच त्याचा अंत झाला, ते भूत म्हणजे ब्रह्मराक्षस. तिसरं संबंध. ज्याची इच्छा पूर्ण न होता जो मरतो तो संबंध होतो. हे भूत प्रामुख्याने गावाच्या वेशीवर, जुनाट झाड किंवा तिठा अशा ठिकाणी आढ आढळते. हे एक संतान नसलेले निर्वशीचे भूत असते, ज्याचे कोणी कार्य केलेले नसते त्यापैकी असते. कोकणात सर्वात ताकदवान भूत मानलं जातं. याला जर कोणी देवस्थानाच्या देवस्थानाच्या आडमार्गे केला तर देवस्थानाच्या देखील पुढे येत हे भूत. चौथं भूत म्हणजे देवचार. हे मागासवर्गीयांचे भूत आहे, जो लग्नानंतर थोड्याच दिवसात मरतो. ही भूते गावाच्या चारही बाजूला असतात. कोकणात ह्यांना डावे अंग असे म्हटले जाते. कोकणी माणसांच्या गाऱ्हाण्यात यांचा प्रामुख्याने उल्लेख होतो. याची सहानुभूती मिळवण्यासाठी दरवर्षी याला नारळ, साखर, कोंबडा द्यावा लागतो. पाचवं भूत म्हणजे मुंजा. हे ब्राह्मणापैकी भूत आहे. जो ब्राह्मण मुलगा मुंज झाल्यानंतर सोडमुंज होण्याआधी मरतो, हे त्याचे भूत असते. ह्याचे मुख्य ठाण हे पिंपळाच्या झाडावर तसेच विहिरीवर असते. हे लोकांना छळत नाही, पण घाबरवण्याचे काम करते. सहावा भूत म्हणजे खवीस. हा प्रकार मुस्लिमांमध्ये मोडतो. हे फार त्रासदायक भूत मानले जाते. ज्याला अतिशय क्रूररित्या मारले जाते तो मेल्यानंतर खवीस होतो असा लोकांचा समज आहे. सातवं भूत म्हणजे गिरा.
जो माणूस बुडून मेला किंवा ज्याचा खून झाला आहे हे त्याचे भूत. हे भूत पाण्याच्या आसपास राहते. हे फार त्रासदायक असे भूत आहे. रात्रीच्या प्रहरात कोणी नदीपार, खाडीपार करताना ह्याच्या तावडीत गावला तर त्याला खोल ठिकाणी घेऊन जाते. कोकणात रात्रीच्या वेळी जे कुर्ले मुळे पकडायला जातात त्यांना हमखास या भूतांचा अनुभव आलेला असतो. कोकणात असे सांगितले जाते की जो कोणी या भूताचे केस मिळू शकला तर हा भूत त्याचा गुलाम बनतो, त्याला हवे ते आणून देतो. पण तो केस त्याला पुन्हा मिळाला तर तो त्या माणसावर व सर्व तऱ्हेची संकटं आणून सोडतो. आठवं भूत म्हणजे चेटकीण. हे मागासवर्गीयाचं भूत मानलं जातं. कोकणात डाव असे याला संबोधलं जातं. नववं भूत म्हणजे झोटिंग. हे भूत खारवी किंवा कोळी समाजातील भूतांपैकी गणले जाते. दहावं म्हणजे वीर. हे भूत क्षत्रिय समाजाच्या व्यक्तीचे असते, जो लग्न न होता मरण पावतो. याला निमा असेही म्हटले जाते. अकरावे अकरावे म्हणजे लावसट. ओळी बालंतीण मरण पावल्यास तिचे रूपांतर मृत्यूनंतर लावसटीमध्ये होते. बारावं भूत म्हणजे खुन्या. हे अतिशय क्रूर भूत असतं. हरिजन समाजाचं असतं. तेरावं बायंगी. हे भूत विकत घेता येतं. रत्नागिरी, ला लांजा, गोळवशी किंवा मालवण चौके येथे सुमारे दहा हजार रुपये खर्च केल्यास हे विकत मिळतं. मालकी ही मालकाचा भरभराट करून शत्रूंना त्रास देतं. चौदावं आणि शेवटचं भूत म्हणजे चकवा. हे रात्री बेरात्री जंगलात किंवा पायवाटेने जाणाऱ्या लोकांचा रस्ता चुकवितं. सकाळ झाल्याशिवाय योग्य रस्ता सापडत नाही. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.